मोदीजींनी स्किल डेव्हलप करण्यासाठी खूप योजना आणल्या, पण या डिजिटल जमान्यामध्ये तरुण बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार, व्यावसायिक तरुण किंवा कुठल्याही क्षेत्रातला तरुण, मोदीजींनी किती योजना आणल्या त्या योजना पाहण्यासाठी त्या गुगलवर कधीच बोलत नाही. जे बघायचं आहे ते बघत नाही, जे बघू नये असं आपणाला वरिष्ठ सांगतात नाही.
बरोबर.
तुम्हाला एक मी माझाच स्वभाव सांगतो. मी शौचालयामध्ये गेलो होतो, सार्वजनिक शौचालयामध्ये. पुढे लिहिलं होतं, मागे पाहू नका.
बरोबर.
लिहिलं होतं, मागे बघायची गरज नाही.
बरोबर.
मागे पाहू नका म्हणल्यानंतर माझी उत्सुकता पाहण्याची झाली आणि मी मागे पाहिलं. अखेर घातलीच का?
<laughs> पुन्हा लिहिलं.
ते मागे लिहिलं होतं.
हा हा हा
म्हणजे जे करू नका म्हणून सांगितलं जातं ते आवर्जून करण्यासाठी प्रयत्न करतात. हे मला तुम्हाला सांगायचं आहे, मोदीजींनी जेवढ्या स्किल डेव्हलपमेंटच्या साठी योजना आणल्या त्या योजनाचा लाभ तरुण घेत नाही. राज्य सरकारनंही भरपूर योजना आणलेल्या आहेत, त्या योजनाचा लाभ तरुण घेताना दिसत नाही. आणि रिचार्ज केलेला मोबाईल आणि त्या मोबाईलवर hi hello, good morning, good afternoon, good night आणि नको त्या बिभत्स गोष्टी पाहण्यामध्ये आजचा तरुण पूर्णतः गुरफटलेला असताना महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा बिमोड करण्यासाठी बालाजी पाटील चाकूरकर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं मुंबईच्या आझाद मैदानावरती ज्यांनी प्रशिक्षणार्थींचा लढा यशस्वी पद्धतीने लढवला, महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये ज्यांच्या आंदोलनामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विभागामधील आमदाराला, मग तो सत्ता पक्षामधील असो किंवा विरोधी पक्षातील असो, प्रत्येक आमदाराला प्रशिक्षणार्थींचा मुद्दा मांडावाच लागला.
एवढंच नव्हे तर त्यांना कार्यकाळ वाढीचा GR सुद्धा पारित करावा लागला आणि महाराष्ट्रामधील समस्त बेरोजगारांच्या समस्यांचा उहापोह ज्यांच्या एका आंदोलनामुळे झाला, अशा सरकारचं डोकं एका दणक्यात ठिकाणावर आणणारे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या आपण अनेक वेळा ऑनलाईन मुलाखती घेतलेल्या आहेत. परंतु आज साहेब स्वतः वाशिम जिल्ह्यावरती म्हणजे त्यांच्या मार्गामध्ये असताना आज साहेब स्वतः या ठिकाणी मला प्रचंड आनंद होत आहे आपल्या सर्वांना सांगण्यास की आपण जे सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी आहोत त्यांच्या स्वतः भेटीला साहेब आलेले आहेत आणि माझ्यासारख्या अत्यंत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एका मजुराच्या घरी साहेब स्वतः आलेत. माझ्या
मी या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यामध्ये उतरलोय. आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे 24 दिवस आझाद मैदानावर आम्ही शासनाच्या नजरेस महाराष्ट्रातली बेरोजगारी आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हो, काही लोक म्हणतात 24 दिवसामध्ये तुम्ही काय घेऊन आलात, काय घेऊन आलात म्हणणाऱ्या प्रशिक्षणार्थी असतील की सामान्य जनता असेल, या सर्वांना मी सांगू इच्छितो, कुठलंही रूप तूप खाल्ल्याबरोबर येत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
त्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते, त्याला थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. आणि बेरोजगारीचा प्रश्न काही या 2 महिन्यात जन्माला आलेला नाही.
बरोबर.
हा अनादिक स्वातंत्र्यापासूनचा हा प्रश्न आहे. पण राज्य शासन असे
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन
हजार प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. त्या प्रशिक्षित युवकांना पुढे हे प्रशिक्षण घेऊन कुठे जायचं हा जाब आम्ही राज्य सरकारला विचारतो. राज्य सरकारकडे या बाबतीत आता सध्या उत्तर नाही आहे, कारण निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं कुणालाही प्रशिक्षण दिलं आणि कोणत्याही आस्थापनेमध्ये प्रशिक्षण दिलं, ज्या आस्थापनेमध्ये प्रशिक्षण देण्याची गरजच नाही
बरोबर, अगदी बरोबर,
तिथे प्रशिक्षण दिलं. शिक्षण विभागामधलं कसलं प्रशिक्षण आहे? एवढ्या 5-5 डिग्र्या 5-5 पदव्या घेतलेल्या पदवीधरांना कसलं तुम्ही प्रशिक्षण देणार आहात? तिथेही प्रशिक्षण दिलं. आरोग्य विभागात काय प्रशिक्षण देणार आहात? पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा महसूल विभागामध्ये इथे ट्रेनिंग कसली आहे? ट्रेनिंग कुठली दिली जाते? ITI holder, ज्या क्षेत्रामध्ये शारीरिक कष्ट लागतात, जिथे डोक्याचं कष्ट कमी आणि शारीरिक कष्ट ज्या ठिकाणी जास्त लागतं तिथे प्रशिक्षण दिलं जातं, त्याच्या शरीराला इजा पोचू नये म्हणून.
बरोबर, बरोबर.
पण इथे 90% प्रशिक्षण पदवीधर म्हणजे 10-10 डिग्र्या पदव्या असणाऱ्या
पूर्णपणे शिक्षित असलेल्या व्यक्तीला, सुशिक्षित व्यक्तीला प्रशिक्षण दिलं आणि नाही त्या सरकारी आस्थापनामध्ये यांना 6 महिने रुजू करून घेतलं. सरकारचा डाव होता, 10 लाख नोकऱ्याचा वादा करायचा आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना आपल्याकडे आकर्षित करायचं. होय, मी भाजपचा आहे, पुढेही भाजपचाच आहे, कालही होतो, आजही आहे, उद्याही आहे. पण सरकारला सत्तेत येण्यासाठी जशी लाडकी बहीण योजना आणली तसा लाडका भाऊ योजना आणली आणि या तरुणांना खुश केलं आणि आज आमचे लोक सत्तेमध्ये स्थापन झाले.
अगदी बरोबर.
हरकत नाही. तुमचा उद्देश जर तो नसेल निवडणुका जिंकण्याचा, तर तुम्हाला आता माझं साकडं घालायचंय, आवाहन करायचंय राज्य सरकारला आपल्या गुरुजन चॅनलच्या युट्यूबच्या माध्यमातून. एकाही शासनकर्त्या मंडळीपैकी कुणी जर हे मुलाखत जर माझी ऐकत असेल तर त्यांना मला विनंती करायचं आहे, तुमचा हेतू जर शुद्ध असेल तर या शुद्ध हेतूला तुम्ही पुढे नेत असताना 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडू नका. त्यांना कुठेतरी कायमस्वरूपी रोजगार द्या आणि त्यांना कायमस्वरूपी रोजगार देत असताना महाराष्ट्रामध्ये हा संदेश द्या की आम्ही बोललेली गोष्ट करतो.
बरोबर.
नाही तर सत्ता ही 5 वर्षाची आहे. सत्ता येते आणि सत्ता जाते, पण लोक मात्र तुम्ही खरं बोललेलंही लक्षात ठेवतात आणि खोटं बोललेलंही लक्षात ठेवतात. आजही श्रद्धेय अटलजी बद्दल विरोधी पक्षाचे लोक आजही गौरवोद्गारच काढतात.
फार सन्मान, प्रचंड सन्मान.
असाच सन्मान देवेंद्रजी तुम्हाला भविष्य काळात निर्माण करायचा आहे आणि तो तुम्हाला मिळाला पाहिजे. याकरिता याच्यावर तुम्ही काम करा. मला शिंदे साहेबाबद्दल थोडंसं बरं वाटतं. रांगडा माणूस आहे, सर्वसामान्य कुटुंबातून गरिबीची जाण असलेला माणूस आहे आणि त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ही योजना सुरू झाली. थोडं मला आता असं वाटतंय की मुख्यमंत्री जर शिंदे साहेब असते तर आम्हाला जास्त मोठा लढा करावा लागला नसता, असं वाटतंय देवेंद्रजी. तर तुम्ही ही असुरक्षितता जी आमच्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यामध्ये निर्माण झालेली आहे ती असुरक्षितता दूर करण्यासाठी प्राधान्यानं पावले उचला आणि या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा बिमोड करा, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि मी माझ्या वैयक्तिक प्रवासात असताना श्री संत गजानन बाबा महाराजांचं समाधीचं मी दर्शन घेतलं आणि त्या समाधीचं दर्शन घेतलं असता मी समाधीपुढे नतमस्तक झालो आणि बाबांच्या पुढे, हे बाबा बरं का, संत गजानन बाबा, तुम्हाला सध्या तुमच्यावर जरा कुठल्या तरी बाबाचा प्रभाव झालेला दिसतोय मला, म्हणून लगेच तुम्ही गैरसमज होऊन जाईल. मी खऱ्या संताच्या समोर नतमस्तक झालो आणि मी समाधीसमोर नतमस्तक होत असताना विनंती प्रार्थना केली की हे बाबा, ज्या विदर्भामध्ये तुमच्या समाधीनं हा विदर्भ पतित पावन झालेला आहे, त्या विदर्भातूनच आपल्या राज्याचं नेतृत्व केलं जातं. ते मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या विदर्भाचे आहेत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत पण विदर्भातून येतात. या देवेंद्रजीच्या भूमिकेमध्ये पुन्हा येऊ नका जी त्यांनी विधानसभेमध्ये जी विनंती आणि अर्ज प्रार्थना केलेली आहे, तुम्हाला 5 महिन्याचा आम्ही तुम्हाला देतोय प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून, पण आता 5 महिन्यानंतर तुम्ही माझ्याकडे येऊ नका. त्यांना मुंबईच्या मंत्रालयामध्ये पुन्हा यावं वाटतंय म्हणून ते पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणतात. त्या देवेंद्रजीच्या सद्भावनेमध्ये भर घाला बाबा आणि या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा बिमोड करण्याची शक्ती, बळ देवेंद्रजींना द्या. जसं मोगलांशी लढण्यासाठी आई तुळजाभवानीनं छत्रपती शिवरायांना तलवार दिली होती, तसं या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीशी लढण्यासाठी हे श्री संत गजानन बाबा महाराज आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना शक्ती द्या, ताकद द्या. सातबारा कोरा करतो आपला.